1971च्या भारत पाकिस्तान युद्धात वीरमरण आलेल्या शहीद प्रल्हाद भैरू दिघे यांचे तैलचित्र अनावरण समारंभ हुतात्मा उमाजी नाईक हायस्कूल भिवडी या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री दादासाहेब जाधवराव होते. तसेच बारामती लोकसभा मतदारसंघाच्या संसद रत्न सुप्रिया सुळे यावेळी पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप देखील उपस्थित होते.
कारखान्याला सांगा आमचा ऊस लवकर न्या, नाहीतर ते सगळं सुकत चाललंय. त्याच्यामुळे आज मला असं वाटतं संजय आपणही बोलला, ही गोष्ट खरी आहे की आपलं इलेक्शन आलं तेव्हा राजकारणात एकामेकाला पाहिजे तेवढा विरोध करू, पण आता आपण सगळेच आपली जी संस्कृती आहे आणि त्यातून पुरंदरमध्ये आपण सगळेच एका वेगळ्या जरी विचाराच्या पक्षांमध्ये काम करत असलो तरीही छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. आपण सगळे यशवंतराव चव्हाणांचे शेवटी विचारांवर पुढे काम करतो, त्याच्यामुळे जेव्हा विरोध असेल तेव्हा जरूर एकामेकाला विरोध करू, पण आज पुरंदर हा अडचणीत तालुक्यात आपण सगळे राजकीय मतभेद सोडून आज तुम्ही दोघांनी जो प्रस्ताव ठेवला की आपण पाण्यासाठी सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन, मला असं वाटतं आपण वेळ पडली तर आपण पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना ऑल पार्टी डेलिगेशन करू आणि सगळे मिळून आपण पुरंदरवासी म्हणून जायचं, पक्ष ऑल पार्टी पण नाही म्हणायचं त्याला, पुरंदरचा पाण्याच्या प्रश्नासाठी आपण एकत्र येऊया. आणि खरंच अडचण होणार आहे आणि हा फक्त जानेवारी महिना चालला आहे, अजून 4-5 महिने कसे काढणार आहोत आपण हे खरंच म्हणजे याचं उत्तर माझ्याकडे खरंच नाही आहे. त्यामुळे तुम्ही दोघांनी अतिशय चांगला प्रस्ताव इथे जो ठेवला त्याबद्दल मी खरंच सगळ्यांचेच मनपूर्वक आभार मानते. आज मुलंही बराच उशीर झालेला आहे तुम्हाला, तुमचं गॅदरिंग पण आहे, त्याच्यामुळे ते काय बिचारी.
खरं म्हणजे सुरुवातीलाच आदरणीय नानांनी आणि या संस्थेचे प्राचार्य आदरणीय जगदाळे सरांनी आपल्याला 1971च्या युद्धाची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी सविस्तरपणे दिली. खरं म्हणजे या युद्धावरती बोलायचं म्हटलं तर खूप बोलण्यासारखं आहे, परंतु मुलांना मला थोडक्यात सांगायचं की मला वाटतं 1800 सालानंतर मागच्या 200 वर्षामध्ये केवळ 13 दिवसामध्ये एक युद्ध संपलं, ज्याच्यामध्ये भारत देशाने दुसऱ्या देशावरती हल्ला केला, त्या देशाचा एक भाग त्या ठिकाणी विभागला गेला. 13व्या दिवशी म्हणजे 16 डिसेंबरला त्या काळातल्या तत्कालीन पंतप्रधान आदरणीय इंदिराजी गांधी यांनी त्या देशाला नाव बांगलादेश दिलं आणि जगाने 6 महिन्यानंतर त्या देशाला बांगलादेश म्हणून त्या ठिकाणी मान्यता दिली. ही घटना मागच्या 224 वर्षांमध्ये एकमेव घटना आहे. आज तुम्ही आम्ही सगळेजण बघतोय, इस्रायलचं युद्ध बघतोय, अमेरिका त्या ठिकाणी खूप
28व्या वर्षी की ज्यावेळेस लक्ष्मीबाई दिघेंच्या पोटामध्ये एक बाळ होतं, अशा वेळेस या वीराचा काश्मीरमध्ये वीरगती प्राप्त झाली होती. त्यांचा सत्कार आज इथं खऱ्या अर्थानं होतोय. पाते.
एक ग्रुप घ्या, या इकडे. एक फोटो, एक फोटो प्लीज, एक फोटो, एक फोटो प्लीज.